स्पर्शाने महाराष्ट्र राज्य पावन झालेले दा त्या महाराष्ट्रात एक दिग्गज मुख्यमंत्री होऊन गेले ते यशवंतराव चव्हाण वसंतराव नाईक मनोहर जोशी अशा सारख्यांनी विधानसभा एक पवित्र आणि चांगलं स्थान निर्माण केलेलं परंतु सध्याचं जे फडणवीसांचं सरकार आहे त्यात जे मंत्री आहेत ते अनेक प्रकरणामध्ये गोवलेले आहेत अनेक प्रकरणामध्ये त्यांचं जुगारी आहेत स्त्रियांचे नादे दारू पिणं या सगळ्या गोष्टींनी व्यापलेलं मंत्रिमंडळ आहे आणि ते मंत्रिमंडळ महाराष्ट्राची प्रतिमा मलिन करते आणि विधानसभेचं पावित्र्य फंडिंग करते तर अशा सर्व मंत्र्यांच्या विरुद्ध तीव्र आंदोलन जन जनआक्रोश नावाने काढलं म्हणजे पब्लिकने आक्रोश करायला पाहिजे की असे मंत्री हे आपल्या महाराष्ट्र सरकारची प्रतिमा मलिन करत आहेत आज त्या विधानसभेचे एक उच्च स्थान होतं ते उच्च स्थान यांनी बिघडवलेलं आहे त्याच्यात अनेक लोक आहेत मी धावज घ्यायची की हनी ट्रॅपमध्ये हनी ट्रॅप सारखा भयानक प्रकार या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये त्यात बहात्तर सनदी अधिकारी आहेत आणि जवळजवळ दहा ते पंधरा मंत्री आहेत आजी माजी मंत्री आहेत त्यांची इन्क्वायरी अजून फडणवीस सरकार पूर्ण करत नाही त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप यांनी आपल्या जळगावची त्याच्यावर कारवाई करत नाही आहे अजून ती इन्क्वायरी गुलदस्त्यात ठेवलेली आहे त्याच्यातली नावं सनदी अधिकारी कोण आहेत जे हनी ट्रॅप हनी ट्रॅप तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो एखाद्या स्त्रीला पाठवायचं त्याचे फोटो काढायचे आणि ब्लॅकमेलिंग करायचं आणि त्या मंत्र्यांकडनं सर महाराष्ट्र सरकारची गुप्त दस्तावेज हासिल करायचे आणि त्याला भ्रष्ट त्याला त्याच्याकडनं त्याला ब्लॅकमेलिंग करून महाराष्ट्र शासनाचा पैसा कसा येईल ते बघायचं अशा तऱ्हेचा गंभीर आरोप असलेले आणि ट्रॅपमधले अजूनपर्यंत इन्क्वायरी पूर्ण करत नाही आहे दानवे साहेबांनी या सर्व मंत्र्यांचं निवेदन तयार केलं आणि ट्रॅपमधला इन्क्वायरी लवकर करावी बहात्तर जे समते अधिकारी आहेत त्यांना निलंबित करावे आणि जे मंत्री आहेत त्यांच्यावर कारवाई करावी अशा तऱ्हेची मागणी केली आहे त्याच्यात अजून तुम्हाला सांगतो त्याच्यात अजून जादूटोणा करणारे काही मंत्री आहेत जसे रायगडचे आहेत आपले ठाण्याचे आहेत ठाण्याला साहेबांचा वारसा लाभलेले आहेत आणि हे आगोरी विद्या आगोरी विद्याचे संत झालेले आहेत अशा तऱ्हेच्या लोकांवर त्वरित कारवाई झाली पाहिजे ती महाराष्ट्राच्या जो पुरोगामी महाराष्ट्र आहे त्याला बदनामी करतात आहे तसेच गृहराज्यमंत्री गृहराज्यमंत्री आर आर पाटील सारख्या मं, मंत्र्यांनी गृहराज्यमंत्र्याला एक चांगला दर्जा दिला होता त्यांनी लेडीज बार बंद केले होते दिघे साहेबांनी लेडीज बार वरती ते लेडीज बार एक गृहराज्य मंत्री आपल्या आईच्या नावाने चालवतो एवढी गलिच्छ गोष्ट महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत कधी घडली नव्हती आणि त्या गृहराज्य मंत्र्याला पाठिंबा घालणारे धर्मयुरांचे भक्त म्हणवणारे कथित भक्त ते खरे भक्त नाहीचे रामदास कदा त्याला भक्त बोलतात ते त्या गृहराज्य मंत्र्याला पाठीशी घालतात जे आपलं सरकार सांगते त्याला निलंबित करा जो आईच्या नावाने डान्स बार चालवतो महिलांची चारित्र आनंद होत आहे त्याच्यात तर त्याला कारवाई झाली पाहिजे तर ते करत नाहीये आणि त्याला बोलतात तू बिंदास कर मी तुझ्या पाठीशी आहे अशा तऱ्हेचे वक्तव्य होतात हे अतिशय गलिच दुसरं अजून कोणाच हे आपले कुठे आहेत ते कोकाटे रम्मी खेळतात अधिवेशन चालू असताना रम्मी म्हणजे जुगार खेळतात मोबाईलवर आणि ते पकडले गेले मीडियाने ते डिक्लेअर केलं तर त्यांच्यावर कारवाई काय केली तर त्यांना क्रीडा राज्यमंत्री बनवलं म्हणजे रम्मी या खेळाला दर्जा दिला म्हणजे अशा अशातर्फे भिकारी सरकार आहे ते भिकारी सरकारमधले हे मंत्री जर जा निलंबित झाले नाही तर आपल्यासारख्यांचे भवितव्य अतिशय धोक्यात आहे आणि संजय शिरसाट स्वतः बसलाय म्हणजे त्याला कसं बसावं आमदारांनी कसं राहावं हे पण त्याला कळत नाही आणि नोटांची बॅग तिथे आहे म्हणजे काय काय राज्यात आणि तरी हे खोतकर यांना तर अनिल गोटेंनी रेड्यान पकडलं पंचनामा झाला तिथे एक कोटी ऐंशी लाख रुपये जप्त करण्यात आले म्हणजे एवढा सौंड पण हे मंत्री मंत्रिपदावर आहेतच ह्यांच्यावर कारवाई होत नाही याच्यासाठी पब्लिकने मोठा आक्रोश करायला पाहिजे यासाठी आपले पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी जनप्रक्षोभ जनप्रक्षोभी आंदोलन केलं आज महाराष्ट्रात सगळ्या जिल्ह्यांमध्ये आंदोलन होतं याची तरी फडणवीस सरकारनी बोध घ्यावा आणि या मंत्र्यांवर निलंबित करून त्वरित कारवाई करावी ही मागणी या जनप्रक्षोभ आंदोलनाच्या निमित्ताने आम्ही करत आहोत महाराजांच्या समोर आम्ही उभा आहोत जर महा महाराजांसमोर आम्ही सांगतो की शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राला एक दर्जा दिला आहे त्या महाराष्ट्राची प्रतिमा हे मंत्री सगळे मिलिन मलिन करत आहे त्यांच्यावर कारवाई करावी आणि कारवाई केली नाही तर ह्याच्यापेक्षा प्रकार आंदोलन शिवसेना करेल याची नोंद घ्यावी